कुचन प्रशालेत उत्साहात प्रवेशोत्सव साजरा. सोलापूर पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत आज नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. पल्लवी ननवरे यांनी सरस्वती वंदना सादर केली. त्यानंतर विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. नव्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विश्वस्त तथा शालेय समिती अध्यक्ष श्री विजयकुमार गुल्लापल्ली हे होते. यावेळी प्राचार्य युवराज मेठे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे यांच्यासह संपूर्ण शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षिका सविता चिप्पा यांनी केले.